नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार सर्व बंधू भगिनींना साष्टांग नमस्कार. काय मित्रांनो, आजचा विषय हा स्पेशल आपल्या मित्रमंडळीसाठी आणलाय. चांगला विषय निवडलाय. शेळी पालनावरचा विषय असणार आहे, मेंढपाळवरचा विषय असणार आहे, गुरंढोरं पाळणाऱ्यासाठी माझ्या बंधुजनासाठी हा विषय असणार आहे, चांगल्यासाठी चांगला विषय असणार आहे. पण थोडी कॉमेडीची झालर लावली, कॉमेडीची झालर लावली की कुठलाही त्याला रंग चांगला चढतो, माणसाला आवडतो, हवा हवासा वाटल्यामुळं माणूस बी त्याला अंगीकारतो. म्हणून आज असा एक विषय आपल्यासाठी घेऊन येणार आहे, असं काही आपल्याला सांगणार आहे. ती भले कॉमेडी असन, भले एखादा विनोद म्हणून समजा, भले एखादा चुटकुला म्हणून समजा, तुमच्यासाठी चुटकुला भले सही, पण तुम्हाला काहीतरी घ्यायला भेटन, त्या विनोदातून काही शिकायला भेटन. खरंच बुवा हे जरा आहे थोडा विनोद आहे, पण घ्यायजोगं आहे असं तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर सांगसा. कसं आहे तर एकच विनंती आहे, व्हिडिओ पूर्णपणे पाहिला तेव्हा समजन. लगे इथं पाहिला तिथं पाहिला तिथं पाहिला आणि गेला लगे डोंगरावर, ह्या गोष्टी सोडून द्या. पाहायचं आहे ना, पाहायचा तर मग पोरी पूर्ण पाहायचा आहे. पिक्चर पाहतो आपण तीन घंटे पाहतो, आवडला तरी बी छानपैकी पाहतो आणि नाही आवडला तरी बी निमूटपणे पाहतो, थोडाफार का होईना पण पाहतो. तसं इथं काय आपण पैसा खर्च करेल नाही काय नाही, पण पाहाव तुम्ही, समजाव तुम्हाला आम्ही काय सांगतोय. तुमच्या पुढं दोन मिनटं उभं राहून तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळं आग्रहाची विनंती असन की बंधुजन हो, पहा तुमच्यासाठी आणलेला व्हिडिओ आहे, तुम्ही पाहायला पाहिजे एवढी इच्छा आहे. म्हणून चला काय हरकत नाही, पुढं सांगायला सुरुवात करतो. <coughs> काय एक शेळी पालनाबद्दलचा व्हिडिओ आहे. शेळी पालन, जी मंडळी शेळी पाळते ना त्या हिच्यासाठी. काय शेळी पालनावाले जर घरामध्ये आता काही जवळ दहा बकऱ्या, वीस बकऱ्या, पाच बकऱ्या असतात, लहान लहान शेळी पालनवाले त्याच्याकडे दहा वीस बकऱ्या जेमतेम असतात. त्या जिथं ज्या पत्रामध्ये, ज्या कोठ्यामध्ये, ज्या सपरामध्ये रात्रीच्या टायमाला बांधतात का मोकळ्या सोडून देतात, बरोबर आहे ना? सोडावंच लागतात. आपण चारून जंगलातून हिंडून फिरून बकरी आणली, आपल्या दहा असो, वीस असो, पन्नास असो, बकऱ्या आणल्या की आपल्याला जेवढे आपल्या जनावरासाठी लागणार कोट आहे तेवढा गोठा आपल्याकडे असतोच आणि तो करावाच लागतो आपल्या जनावरांसाठी. हा पण कोठा आपल्या जनावरासाठीच एका शेतकऱ्यानं बांधला असं समजू.
आणि त्याच्यामध्ये रात्रीच्या टायमाला जर तुम्ही ते जनावर आपल्या शेळ्या मेंढ्या जर आणल्या आतमध्ये, त्या रात्रीच्या टायमाला सहा वाजेपासून, सात वाजेपासून, आठ वाजेपासून सकाळी दिवस निघसतोर सगळा वला गच कोठा करून ठेवतात, करतात वला मुतू मुतू. इतक्या काही शेळ्या बकऱ्या त्याच्यामध्ये मुतून ठेवतात, लेंड्या टाकून ठेवतात. ठीक आहे, लेंड्याचं काय हरकत नाही, त्या झाडून झुडून आपल्याला भरून बाजूला टाकता येतात, पण ते मूत टाकता येत नाही बाजूला भरून. भले काही माझ्या शेतकरी बांधवांना बकऱ्या मुतल्या तर ढाळ केला असन, तिथून चारणी काढून दिली असन, बाहेर एखादा मोठा खड्डा करून ते सगळी बकरीची जी काय लघवी मूत ह्यो जे आता दांडानं वाहत जाऊन त्या मोठ्या खड्ड्यात जात असन. चांगली गोष्ट केली तुम्ही, पण एक विनोद म्हणून सांगायचा म्हणून सांगू राहिलो तुम्हाला. आमच्यावाली गोष्ट सांगतो. आमच्यावाली गोष्ट म्हणलं म्हणजे तेव्हा तुमच्या ध्यानात बसन की ठीक आहे बा, तुमच्यावाली गोष्ट तुम्ही तुमच्यावर घेऊन सांगू राहिले, विनोद म्हणून सांगू राहिलो. बकऱ्या मुत्यात ना, लोकांच्या बी मुत्यात, आमच्या बी मुत्यात, आणि सगळा घरामध्ये गचिंदा काला करून ठेवतो. बकऱ्या पळपळ पळपळ लाल जरद कोठान बाहेर बी वगळ, लेंड्या बी पळपळ काही ढेंडाळत्यात तर काही लेंड्या लेंड्या टाकत्यात. <coughs> एका प्रकारच्या संडास करत नाही बकरी, हर प्रकारची संडास करतात बकऱ्या, एका प्रकारची घाण करत नाही बकऱ्या. मुतल्याना सगळा कोठा लाल जरद, संडास केली हागल्याना सगळ्या लेंड्या किंवा ढेंडाळेल, सगळा कोठा अगदी तरबत्तर करून टाकतात. ज्या शेळ्या मेंढ्या कोठा तरबत्तर करून टाकतात आणि तिथं माझी बंधू, माझा भाऊ, माझी बहीण ते झाडू झाडू आणि ते लोटू लोटून ते धू धू, राग येतोय माणसाला, हैराण झाली असन. अशा माझ्या हैराण झालेल्या कोठा झाडू झाडू, लघवी लोटू लोटू, नळीनं धू धू काढतात ना, नळीनं पाणी प्रेशर मोटर लावली तर कोठा धुवून काढतात, धुतात ना. त्या कोठा धुणाऱ्या माझ्या बंधूसाठी सांगू राहिलो, आमची गोष्ट विनोद म्हणून सांगू राहिलो. आम्ही काय केलं, बकरू असतं ना बकरू, आपलं काळं बकरू बोकड्या विकून टाकला, खाटकलं विकला, आणि त्या बदल्यात त्याला सांगितलं गाड्या तो पैसे तर दिले पण आम्हाला याचा कातड बी दे. ते म्हणे मैं मोल दूंगा, फ्री में नहीं दूंगा. फ्री में नको देऊ, मोल दे बाबा, पैशान दे. बकराचं कातड पैशानं आणलं, त्याच्यात काड्या घातल्या, त्याच्या कातड्यात भुसा भरला, त्याला बराबर मुंडकं लावलं. माणूस आहे भाऊ आपण, सगळे जुगाड येते आपल्याला, म्हणून त्याचा डबल बोकड्या बनवला.
डबल बोकड्या बनवला त्याचा, भुसा भरून, काही रद्दी कपडे भरून पॅक करून टाकलं सगळं. जेव्हा ते पॅक केलं आणि त्या बकरी, आता बकरी आपल्या रात्र्या टायमाला घर आपल्या याच्यावर आल्या, चारून आपल्या रावटीवर घरी कोठ्यावर आल्या, जरशाक बसू द्यायच्या, रातच्या टायमाला बाहेर काढायच्या, जरशाक कोठ्याच्या जरशाक बाहेर काढायच्या. तुम्ही माणसानं पळून जातीन, बकऱ्या मागं दोघं जण उभे राहायचं काड्या घेऊन, पळून जाणार नाहीत, कोठ्याच्या बाहेर घ्यायच्या. लय बकऱ्या हटकुऱ्या असत्यात, मुततच नाहीत. काय करणार आहे, इकडून वळवा तिकडून वळवा. आपल्या संघ जे एक दोन लेकरू असन ते बी हैराण, आणि आपली बायको असन काडी घेऊन उभी ती बी हैराण. त्या ठिकाणी काय करायचं, आम्ही लढवलेली रक्कल, ही जी शक्कल आहे हे आम्ही लढवलेली आहे. आम्ही काय करतो, बकऱ्या बाहेर मुतायला आणतो, दोन्हीकडून दोन तीन लेकरं बायको हातात काडी घेऊन बकऱ्या जाऊ नये, नाही तर लय पांगायला बकऱ्याला कधी बी तुम्ही रातच्या बी बाहेर आणा ना, त्या निघतीन खायला, इतकी म्याड असतात बकऱ्या. <laughs> नाही आता प्राणी आहे भाऊ, त्याला काय समजणार आहे. ठीक आहे, तर आम्ही काय करतो, लगेच ते बकरू आणतो, भुसा भरेल बकरू लगेच आणतो, बकऱ्या मुतायला सोडेले, काडी घेतो चांगलं दांडकून एवढं मोठं, आणि ते धरतो कानाला ते भुश्यावालं बकरू, आणि असा काय रप्पा रप रप्पा रप, आणि तोंडानच करतो बॅ की हान टपका, बॅ की हान टपका, बॅ की हान टपका, मे हान टपका, मे हान टपका, ठना ठण ठना ठण त्यातला खकाना उडसतो राहतो. बकऱ्या नुसत्या पाहत्यात आणि बॅ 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 मे मे बकऱ्याचं सुरू होतंय ओरडणं. त्या पाहत्यात, अरे बापरे याला काय आणला. काही बकऱ्या ते पाऊ पाऊच मुतायला लागत्यात, पण ज्या धट असत्यात बंड असत्यात ते, ते ऐकत नाहीत. मग त्या हिच्यासाठी शेवटचं त्याला मुंडकं धरायचं त्या बकराचं आणि रपकन खाली आपटायचं आणि बॅ करायचं जोऱ्यानं, आपणच तोंडानं करायचं. लगेच बकऱ्या कांटाव करून पाहणार, अरे बापरे धरलं आपटलंच बॅ, बकऱ्या पळ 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 मुतू सुरू होतो बकऱ्याला. ज्या बंड मागं राहिला होत्या ना त्या मुतायला सुरुवात करत्यात. असं पाहायचं की जेमतेम आपली मंडळी आता अर्ध्याच्या वर मुतेले, जे काय एक पाच दहा टक्के राहिल्यात त्याला लघवीच आली नसन, मुतूच आला नसन असं आपण समजायचं. पण बकऱ्या बंध्या बाकी विचार करून जव रग त्या मुतत नाहीत तव रग त्या हातात धरायचं, ते भुसा भरेल बकरू आणि रपा रप आणायचं बकरी देखता. उजीड तर असतोय, लाईट तर असतोच कोठ्यात म्हणा, कोठ्याच्या बाहेर म्हणा, आपण लाईट तर लावेलच असतोय. त्या लाईटानं त्या सगळ्या पाहत्यात काय चलीन तर चालू आहे. असं काही ते भुसा भरेल बकरू आणायचं, पळा पळण फळा फळ बकऱ्या मुताय लागत्यात बाहेर, कोठ्यात नाही बाहेर. जरशाक राहिल्या पाहायचं, दहा वीस बकरी नाव म्हणजे नजरेच घालणं काही अवघड नाही. पाहायचं की अजून राहिल्यात की धर मुंडकं की आपट दगडावर, धर मुंडकं की आपट दगडावर, दगडावर आपटू आपटून बॅ बॅ म्या म्या केलं एकदा आपण की इकडं सगळ्या बकऱ्या चळा चळ चळा चळ फळा फळ बंद्या मुतून घेत्यात बाहेर पटांगणात अंगणात. एकदा बकऱ्या मुतल्या की आपण ते बकरू उचलायचं, पुन्हा बाजूला नेऊन ठेवायचं. बा बकऱ्या आपल्या बंद्या कोठ्यात घालायच्या. बकऱ्या जरशा पाच मिनिटं कावऱ्या बावऱ्या होत्यात, पुन्हा शांत होत्यात, पुन्हा आपण दिवसभर जे खाल्लंय पुन्हा रोट करायला राहत्यात, पुन्हा विसरून जात्यात की बा आम्ही काय पाहिलं होतं, विसरून जात्यात. पुन्हा एकदा माणसाबद्दल त्याच्या मनात थोडी भीती तयार होती आणि अशी भीती तयार होती की बकरीजवळ गेलं, तंगडं धरलं आणि दूध काढायला लागलं की बकरी लगेच मुक्कीच बसती की हे मारतक काय. आणि सगळ्या बकऱ्या आपोआप आबत दूध काढू देत्यात. कोणतीच बकरी तनफन करत नाही, कोणतंच काही करत नाही. बोकड्या सगट भेतात, नाही तर बोकड्याला असा हात केला ना की लगे ह्या दोन पायावर उड्या मारत येतंय. पण ते सुद्धा माणसं ओळखतंय. आपण असा हात केला ना मालकानं, ज्यानं रट्टी देतंय दररोज त्या भुसालं, त्याच्यानं त्यानं किती वर हात केला तर ते त्याच्याकडे पाहत बी नाही, तिकडे भिवून जातंय. पण दुसऱ्यानं घरातल्यानं नुसतं असं केलं ना की लगे ह्या वर पाय करूनच येतं. तर चला, विनोद होता म्हणून तुम्हाला सांगितला. तुम्हाला हे कसं वाटलंय, काय वाटलंय एकदा कमेंट करून सांगा की भाऊ तुम्ही जे भुसाचं बनवलं बकरू ते एकदा बकरू चांगलं टेपरलं ना की बकऱ्या मुत्यात. चांगली गोष्ट आहे बुवा, चांगली कल्पना आहे बुवा, आम्ही एकदा ते करून पाहू. मित्र तुम्ही खरंच करून पहा, तुम्हाला याचा आनंद बी होईल आणि तुम्हाला ते वाटण बी तुम्हाला शिकायला बी भेटन की खरंच बुवा त्या बकरी देखता ह्या बकरीला चेनलं भुसावाल्या किती बकरी आपोआप मुतती, आपोआप हाकती, कोठा स्वच्छ, लेंड्या पडत्यात, इतक्या झाडून घ्यायच्या पण मुतत नाहीत. चला काय हरकत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रमंडळी हो एकदा कमेंट करून सांगा, लाईक करा, मित्राला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.